नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये हार्दिक स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासन निर्णय, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, एक डझन शासन निर्णय निर्गमित, दिनांक 14 मार्च 2023. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे शालेय शिक्षण विभागाच्या एक डझन शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. तर स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई 32 यांनी दिनांक 14 मार्च 2023 रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अतिशय महत्त्वपूर्ण 12 शासन निर्णय निर्गमित केले असून त्याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये स्पष्ट करणार आहोत. तर चला स्पष्टीकरण करूया. स्पष्टीकरण करण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास तर आता त्वरित सबस्क्राईब करा, म्हणजे आपणास नवनवीन व्हिडिओ त्वरित प्राप्त होतील. तर चला 12 शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. निर्णय क्रमांक, शासन निर्णय क्रमांक 1, राज्य क्रीडा विकास निधीमधून क्रीडा विकासासाठी निधी वितरित करण्यासाठी शासनाने महत्त्वपूर्ण शासन निर्गमित केला आहे. 2, शालेय शिक्षण शासन निर्णय क्रमांक 2, राज्य व जिल्हा क्रीडा स्तरावरील युवा पुरस्कारासाठी निधी वितरित करण्यात आला आहे. शासन निर्णय क्रमांक 3 हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय असून महाराष्ट्र विनियोजन अधिनियम अंतर्गत 2023-24 या वर्षात 2023 चे अनुदान वितरित करण्याबाबत शासन निर्णय घेण्यात आला आहे. शासन निर्णय क्रमांक 4, राष्ट्रीय युवा दिन व राष्ट्रीय युवा सप्ताह महाराष्ट्रात साजरा करण्याकरिता आवश्यक तो निधी वितरित करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित केला असून योग्य कार्यवाहीस्तव निर्णय घेण्यात आला आहे. शासन निर्णय क्रमांक 5 हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय असून महाराष्ट्र राज्यातील खाजगी मान्यता प्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती योजना लागू करण्यात आली असून त्या संबंधाने निर्णय घेण्यात आला आहे. 6, राष्ट्रीय स्तरावर शालेय शिक्षण व क्रीडा स्पर्धेत खेळाडूने सहभाग घेऊन प्रावीण्य प्राप्त केले असल्यास राज्यातील उत्कृष्ट प्रावीण्य प्राप्त खेळाडूंना शिष्यवृत्ती प्रदान करण्याच्या संदर्भात निधी संबंधित विभागाकडे वितरित करून शासन निर्णय घेण्यात आला आहे. शासन निर्णय क्रमांक 7 जिल्हा व राष्ट्रीय स्तरावर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग स्पर्धेतील प्रावीण्य प्राप्त राज्यातील शाळांना विशेष पारितोषिक म्हणून प्रोत्साहन अनुदान देण्याकरता निधी विभागाकडे वितरित करण्यात आला असून त्याबाबत सुस्पष्ट असा निर्णय घेण्यात आला आहे. शासन निर्णय क्रमांक 8 हा 2023-24 या आर्थिक वर्षात महाराष्ट्रातील सैनिकी शाळांना सहाय्यक अनुदान निधी वितरित करण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यामुळे राज्यातील शासनाने 14 मार्च रोजी एक महत्त्वपूर्ण अनुदान वितरित करण्याच्या संदर्भातला शासन निर्णय घेण्यात आला असून निधी वितरित करण्यात आला आहे. शासन निर्णय क्रमांक 9 हा पुढील प्रमाणे निर्गमित केला असून सन 2023-24 या आर्थिक वर्षासाठी विभागीय व जिल्हा क्रीडा संकुल एकूण महाराष्ट्रातील 7 संकुलास अनुदान वितरित करण्याची बाब महत्वाची असून लेखा शीर्षक खाते उघडून त्यात निधी जमा करण्याबाबत शासनाने अतिशय योग्य पद्धतीने निर्णय घेतला आहे व संबंधित विभागाचा लेखा शीर्षक खाते येथे देण्यात आले आहे. 2004 1827. शासन निर्णय क्रमांक 10 महाराष्ट्र राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण उपक्रम आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्याबाबत महाराष्ट्र शासनाने विद्यार्थ्यांना आनंदित करण्यासाठी हा शासन निर्णय घेतला आहे. शासन निर्णय क्रमांक 11 हा सन 2023-24 या वर्षातील क्रीडा सुविधा निर्मितीसाठी आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य वितरित करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करून संबंधित निधी हा लेखा शीर्षक खात्यात जमा करण्यात आला असून लेखा शीर्षक खाते क्रमांक 2204 5706। शासन निर्णय क्रमांक 12 हा 14 मार्च 2024 रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने शेवटचा निर्णय घेतला असून या शासन निर्णयाप्रमाणे सन 2023-24 या वर्षाकरता कुस्ती व तालीम केंद्राचा विकास करण्यासाठी संबंधित केंद्राला आर्थिक सहाय्य देण्यासाठी लेखा शीर्षक खाते उघडून त्या खात्यामध्ये निधी जमा करण्यात केला आहे. वरील प्रमाणे 12 निर्णय महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने 14 मार्च 2024 रोजी घेण्यात आले असून या घेतलेल्या 12 निर्णयांच्या संपूर्ण 12 लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी उपलब्ध करून देतो आहे. आपणास जो निर्णय हवा असेल, ज्या निर्णयाची माहिती आपणासाठी लागू असेल तो निर्णय आपण ओपन करावा. त्याची लिंक याप्रमाणे पुढील प्रमाणे ह्या सर्व लिंक आहे. ह्या लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तरी सर्वांनी या लिंकच्या सहाय्याने संपूर्ण व्हिडिओचं वर्णन केलेलं जाणून घेणे करिता Active Education यूट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. जर आपणास मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.